नमस्कार बालमित्रांनो, तुमचं किड्स स्टोरी टाईम चॅनेलवरती स्वागत आहे. आज आपण सिंह आणि हुशार ससा ही गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया.
एक खूप मोठे जंगल होते. त्या जंगलात खूप प्राणी राहत. त्या जंगलात एक सिंह होता. तो खूप दुष्ट स्वभावाचा होता. त्याला इतर प्राण्यांना मारून खाण्यात मज्जा वाटायची. तो सर्व प्राण्यांना त्रास देत. त्यामुळे सर्व प्राणी त्याला खूपच वैतागलेले होते. त्याचा दिवसेंदिवस त्रास वाढतच चाललेला होता. त्याने एक प्राणी मारून खाल्ले तरी त्याची भूक काही मिटत नव्हती. त्याच्या मनाला येईल तेवढ्या प्राण्यांना तो मारून खाई. त्यामुळे सर्व प्राण्यांमध्ये त्याची चांगलीच दहशत वाढली होती. सर्व प्राण्यांना आपल्यावर कधी हल्ला होईल आणि आपला जीव कधी जाईल याची खात्री नव्हती. त्यामुळे सर्वजण खूपच घाबरून गेले होते. यावर काहीतरी मार्ग काढलाच पाहिजे म्हणून सर्व प्राणी एकत्र येऊन त्यांनी सभा घेतली. यावर काय करावे हे सुचेना. सर्व प्राणी चिंतेत होते. हत्तीने सुचवले, त्याला आपण तू एकच प्राणी मारून खा असे सांगू. त्यावर सर्व प्राणी म्हणाले, तो काय आपले थोडेच ऐकणार आहे. मग ज्याला जे सुचेल ते सांगू लागला. त्यावर एक हुशार ससा पुढे आला. तो सर्वांना शांत रहा असे म्हणून तो बोलू लागला. त्याच्या हुशारीची कल्पना सर्वांनाच असल्यामुळे तो बोलू लागल्यावर सर्व प्राणी गप्प बसले. त्याचे म्हणणे ऐकू लागले. हुशार ससा म्हणाला, माझ्याकडे एक तोडगा आहे. हा सर्वांना नाही आवडणार, पण दुसरा मार्ग निघेपर्यंत आपल्याला हाच उपाय करावा लागेल. अरे पण काय तोडगा आहे तो तरी सांग, ससा बोलू लागला. ज्यांचे कोणाचे वय झाले आहे, जे कोणी म्हातारे असतील, ज्याला कोणाला स्वतःहून मरण्याची इच्छा असेल, अशा सर्व प्राण्यांमधील एक प्राणी रोज आपण सिंहाकडे पाठवून देऊ. त्यामुळे निदान इतर प्राण्यांचे हकनाक बळी तरी जाणार नाहीत. यासाठी कोणी तयार आहेत का? सशाच्या या बोलण्यावर सर्वांना प्रश्न पडला, असे कोणी तयार होतील का? काही वेळ शांतता होती. कोणीही काहीही बोलायला तयार नव्हते. पण काही वेळाने एक वयस्कर हत्ती पुढे आला आणि तो म्हणाला, मी आहे तयार, कारण माझ्या जाण्याने पुढच्या पिढ्यांचे रक्षण होणार आहे. तसेही मी माझ्या संपूर्ण आयुष्याचा आनंद घेतला आहे आणि आता वयामुळे खूप शारीरिक त्रास पण वाढलेला आहे.
आणि माझ्या बलिदानाने आपल्या सर्व प्राण्यांना काही मदत होईल. माझ्या जन्माचे सार्थक होईल. त्याचे हे बोलणे ऐकून खरं तर सर्वांना खूप वाईट वाटत होते, पण काय करणार, त्या दुष्ट सिंहापुढे सर्वच हतबल होते. त्यांचे हे बोलणे ऐकल्यावर अजून म्हातारी प्राणी स्वतःहून पुढे आली आणि आम्ही बलिदानासाठी तयार आहोत असे बोलू लागली. त्या सर्वांचे बोलणे ऐकून हुशार ससा म्हणाला, आम्हाला माफ करा, पण तुमच्या सर्वांचे बलिदान आम्ही व्यर्थ घालवणार नाही. यातून लवकरच तोडगा काढणारच. चतुर कोल्ह्या, इकडे ये. हुशार सशाने त्याला पुढे बोलावले. चतुर कोल्ह्याला मात्र घाम फुटला होता. त्याला वाटले की हा हुशार ससा त्याला काय सांगतोय काय माहीत. तो पुढे आला. ससा म्हणाला, जा, तू त्या दुष्ट सिंहाला घेऊन ये. अरे, मी जाऊ त्याला आणायला? अरे, तो मला पाहताच मटकन खाऊन टाकेल. त्यावर हुशार ससा त्याला म्हणाला, जा, तुलाच जावे लागेल, कारण ही कामगिरी तू तुझ्या चातुर्याने पार पाडू शकतोस. चतुर कोल्ह्याचा नाईलाज होता, कारण इथे सर्व म्हातारे प्राणी आपल्या जीवाचे बलिदान देण्यासाठी तयार आहेत, तिथे माझ्यावर ही जबाबदारी दिली आहे, त्याच्या पुढे आपण काहीही मोठी गोष्ट करत नाही. हा विचार करून तो म्हणाला, बरं बरं, ठीक आहे, तुम्ही थोडा वेळ माझी वाट बघा, मी येतोच त्या दुष्ट सिंहाला घेऊन. चतुर कोल्हा तिथून सिंहाच्या गुहेकडे निघाला. काही वेळातच तो गुहेजवळ पोहोचला. दबक्या पावलांनी तो गुहेत जाऊ लागला. आतमध्ये गेल्यावर त्याने पाहिले, सिंह सुस्त पडलेला होता. तो कोल्ह्याला पाहताच म्हणाला, अरे, इथे कशाला आला आहेस? बरं झालं जरा आधी नाही आलास, नाहीतर तुलाच आज फस्त केलं असतं. अरे, चार पाच प्राणी मारण्यासाठी मला किती कष्ट घ्यावे लागलेत काय माहीत. थोडक्यात वाचलास. मी आत्ताच भरपेट खाल्लेलं आहे, मला उठताही येईना. हे ऐकल्यावर चतुर कोल्हा खूपच घाबरला, पण तो धीर करून बोलू लागला, अहो महाराज, तुम्हाला शिकारीसाठी एवढे वणवण करण्याची काहीच गरज नाही. तुमचा केवढा दरारा म्हणजे? मी काही समजलो नाही. अहो, आम्ही सर्व प्राण्यांनी तुमच्यासाठी एक प्रस्ताव आणलेला आहे.
कसला प्रस्ताव? चतुर कोल्हा, चला तर माझ्याबरोबर. सिंह, अरे मला बघ, धड चालताही येईना एवढं मी खाल्लेलं आहे. मी नाही येणार, मला कोणाच्या प्रस्तावाची काही गरज नाही. चतुर कोल्हा, अहो महाराज, तुम्ही एवढं वणवण शिकारीसाठी फिरता, तुम्हाला सर्व आयतं मिळालं तर किती बरं होईल. तुमची सर्व प्राणी वाट बघत बसलेत. मी तुम्हाला घेऊन जाण्यासाठी आलो होतो, पण जाऊ दे, तुम्ही तयार नाही तर काय करू? सिंह मनातल्या मनात विचार करतो, अरे आपल्या स्वभावाचा याला अंदाज आहे, तरी हा धोका पत्करून मला बोलवण्यासाठी आला, म्हणजे काय ठरवलं आहे ते तरी बघून घेऊ. तो चतुर कोल्ह्याला म्हणाला, चल मग काय आहे ते पाहून घेतो. असे म्हणून तो कसाबसा उठला. ते दोघेही सभा असलेल्या ठिकाणी आले. त्याला पाहून खरं तर सर्वांना खूपच चीड आलेली होती, पण तो इतका क्रूर आणि दुष्ट होता, त्याच्यापुढे काहीही चालत नसल्यामुळे सर्व गप्प बसले. तो आला, त्याला हुशार सशाने बसावयास सांगितले. तो फारच ऐटीत बसला. त्याने विचारले, मला इथे कशाला बोलावले आहे? हुशार ससा, महाराज, आम्ही सर्वांनी मिळून एक निर्णय घेतलेला आहे. सिंह, कसला निर्णय? हुशार ससा, अहो महाराज, तुम्ही तुमच्या गरजेपेक्षा जास्त प्राणी मारून खाता आणि त्यामुळे तुमची खूपच दहशत आहे. सर्व प्राण्यांना त्यांच्या जीवाची सारखीच काळजी आहे. तुम्ही कधीही कोणावरही हल्ला करता, त्यामुळे कोणाचा जीव कधी जाईल याचा नेम नाही. म्हणजे मी काय उपाशी राहू का? मी सिंह आहे. मी माझ्या मनाला येईल तेव्हा कोणालाही मारून खाऊ शकतो. हुशार ससा, महाराज, आम्ही तुमच्यासाठी दररोज खाण्यासाठी तुमच्या गुहेत रोज एक प्राणी पाठवण्याचे ठरवले आहे. सिंह, मला कोणाचीही गरज नाही, मी माझी शिकार करू शकतो. हुशार ससा, पण आम्ही तुमची सोय तर करतोय, तुमचे वयही वाढत चाललेले आहे आणि शिकारीसाठी किती धावपळ करावी लागते, वणवण करावी लागते आणि तीच शिकार आयती तुमच्या गुहेत येत असेल तर तुम्हाला कष्टाची काय गरज आहे? सिंह थोडा वेळ शांत बसतो. तो विचार करतो, हो तर, खरंच माझं वय पण आता झालं आहे. किती दिवस मी शिकार करून खाणार आहे आणि म्हातारपणाचा सुद्धा विचार करायला पाहिजे. आयतं मिळणार असेल तर नाही कशाला म्हणा. म्हणून तो म्हणाला, बरं ठीक आहे, पण एक दिवस जरी खंड पडला तर याद राखा, गाठ माझ्याशी आहे.
असे म्हणून तो तिथून गुरमीत निघून गेला. ही गुरमी सशाने मनातल्या मनात उतरवणारच असा निश्चय केला. दुसऱ्या दिवसापासून एक एक प्राणी सिंहाजवळ न चुकता गुहेत पाठवू लागले. दररोज एकेकाला पाठवताना सशाला खूप दुःख होई, कारण ते म्हातारे आहेत, वय झालं म्हणून त्यांना मारण्याचा अधिकार खरं तर आपल्याला नाही. म्हणून त्याने यावर लवकरात लवकर तोडगा काढला पाहिजे असा निश्चय केला. त्याने काही दिवसांनी सर्वांना सांगितले, उद्या मी सिंहाच्या गुहेत जाणार आहे. त्याला सर्वजण सांगू लागले, अजून खूपजण जायला तयार आहेत, तुला जायची गरज नाही. पण त्याने सांगितले, नाही, उद्या सिंहाकडे मीच जाणार, मला कोणीही अडवू नका. मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. त्याचा तो बांधा पाहून सर्वांना नाईलाजाने होकार दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ससा उठला. त्याने जाण्याची तयारी केली, पण तो खूप वेळ विचार करत होता की या सिंहाला कसा धडा शिकवायचा. सर्वजण त्याला निरोप देण्यासाठी जमा झाले होते. ते खूप वेळ नको जाऊ म्हणत होते, पण त्याच्या हट्टापुढे सर्वजण काहीही करू शकले नाहीत. हुशार ससा तिथून निघाला. काय करता येईल याचा विचार तो वाटेत करत होता. तेवढ्यात त्याला एक विहीर दिसली. तो विहिरीजवळ गेला. त्याने विहिरीत डोकावले आणि पाहिले. त्याला एक युक्ती सुचली. तो विचारात गुंतल्यामुळे त्याला जायला थोडा वेळ लागला. तो गुहेत पोचला. त्याला बघून सिंह खूप चिडला होता. तो भुकेने व्याकुळ झालेला होता. तो रागाने त्याला म्हणाला, अरे, एवढा वेळ कुठे होतास? तुला उशीर का झाला? असे ओरडू लागला. अहो महाराज, चिडू नका, मला माफ करा, पण वाटेतच माझी शिकार झाली असती. सिंह: म्हणजे? हुशार ससा: अहो महाराज, जंगलात अजून एक सिंह आहे. तो विहिरीजवळ बसला होता. त्याने मला अडवले. कुठे चालला आहेस असे विचारले. मी त्याला सर्व सांगितले. तो म्हणाला, हा कसला सिंह आहे जो दुसऱ्यांना भीती दाखवून, दहशत पसरवून मनमानी करतोय? जा, त्याला सांग, खरा सिंह असशील तर माझ्याशी लढून दाखव, मगच तुला मी खऱ्या सिंहाप्रमाणे मानेन. ये, त्याला घेऊन ये आणि हे पण सांग, खरा सिंह जो स्वतः शिकार करून खातो, हा कसला सिंह आयत्या पिठावर रेघोट्या ओढतोय?
हुशार सशाचे हे बोलणे ऐकताच आधीच चिडलेला सिंह अजूनच चवताळला. कुठे आहे तो सिंह? माझी चेष्टा करतो काय? आत्ताच चल मला त्याच्याकडे घेऊन, बघतोच मी त्याच्याकडे. हुशार ससा आणि सिंह त्या विहिरीजवळ आले. सिंह जोरजोरात गर्जना करू लागला. त्याला पण गर्जनेचा प्रतिध्वनी ऐकू येऊ लागला. त्यामुळे तो अजूनच चिडला. तो जोरात हुशार सशावर किंचाळला, अरे कुठे आहे तो सिंह? सांग त्याला मी आलोय. त्याला विहिरीतून प्रतिध्वनी ऐकू येऊ लागला, मी आलोय. हुशार ससा सिंहाला म्हणाला, महाराज महाराज, तो त्या विहिरीत आहे, बघा जरा वाकून. सिंहाने वाकून बघितले तर त्याला स्वतःचेच प्रतिबिंब दिसले. त्याने मागचा पुढचा काहीही विचार न करता लागलीच विहिरीत उडी मारली आणि तो विहिरीत बुडू लागला. विहीर खोल असल्यामुळे सिंह पाण्यात बुडून मरण पावला. तो मरण पावल्याचे सशाने पाहिले. सिंह मरण पावल्याचे सशाच्या लक्षात येताच तो पळत पळतच जंगलात गेला. त्याने घडलेली सर्व घटना प्राण्यांना सांगितली आणि तो म्हणाला, आपल्यावरचे संकट टळले आहे. आपल्याला मरणाची भीती दाखवणारा स्वतःच मरण पावला आहे. माझ्या सर्व प्राण्यांना आता कोणाचीही भीती नाही. आता आपण आनंदाने राहू. हे ऐकल्यानंतर सर्व प्राणी खूपच आनंदी झाले. त्यांनी हुशार सशाचे खूप कौतुक केले. बालमित्रांनो, आपण या गोष्टीवरून हे शिकलो की कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाताना शक्तीचा उपयोग करण्यापेक्षा बुद्धीने युक्तीचा वापर करणे प्रभावी ठरते. कारण बलावर अवलंबून न राहता तर्कशुद्ध विचार आणि युक्तीचा उपयोग करणे हे अधिक फायदेशीर असते. अनेकदा शक्तीपेक्षा युक्तीच श्रेष्ठ ठरते. धन्यवाद.
अशाच नवनवीन आणि छान छान गोष्टी ऐकण्यासाठी Kids Story Time चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.